जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी इथे खासदार केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरने व बादलने गट क्रमांक 4मध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या चौधरवाडी मैदानामध्ये नक्की सेमीमध्ये बकासूरचा का पराभव झाला आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूरचा नक्की सेमीमध्ये कशामुळे पराभव झाला आहे ते. तर मित्रांनो, या चौधरवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये बकासूर आणि वजीर या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला वजीरच्या गाडीला चांगलाच गॅस लागला आणि त्यामुळे या सेमी क्रमांक 2मध्ये वजीरच्या गाडीचा विजय झाला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या व बादलच्या गाडीचा स्पीड तोंडावरती कमी झाला आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व बादलची गाडी पाठी राहिली आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची सेमीमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर कमबॅकसाठी ओळखला जातो. त्यामुळे नक्कीच येत्या 13 तारखेच्या कदमवाडी हिंद केसरी मैदानात बकासूर धुमाकूळ घालेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.